रिपब्लिकन वार्ताच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय जे.एल. चव्हाण, कार्यकारी अभियंता, राज्य विद्युत महावितरण मुख्य कार्यालय, पुसद, यवतमाळ. माननीय जे.एल. चव्हाण, कार्यकारी अभियंता, राज्य विद्युत महावितरण, MSEB मुख्य कार्यालय, पुसद, जिल्हा यवतमाळ यांच्याकडून रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तपत्र व वृत्तवाहिनीच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक मंगलमय शुभेच्छा.
या ठिकाणी रिपब्लिकन वार्ताचा जो चौथा वर्धापन दिन आहे, त्यांच्या वर्धापन दिनानिमित्त आपण त्यांच्याकडून शुभेच्छा घेणार आहोत. तर काय म्हणतात सर, आज आमचा रिपब्लिकन वार्ताचा चौथा वर्धापन दिन आहे, यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
नमस्कार, मी चव्हाण JL, कार्यकारी अभियंता, महावितरण पुसद विभाग. गेली 6 महिन्यापासून मी इथं रुजू झालेला आहे आणि रुजू झाल्याच्या नंतर पहिले प्रथम मी इथलं सप्लायची पोझिशन कसं व्यवस्थित ठेवता येईल आणि शेतकऱ्यांचे प्रश्न जे की ट्रान्सफॉर्मर वगैरे जळतात त्यांना त्वरित कसं एका दिवसात डीपी देण्यात येईल याचं देखील मी नियोजन लावलेलं आहे. आता जर पाहता तर माझ्याकडे एकही शेतकरी कोणी डीपीचं प्रलंबित नाही आहे, म्हणजे ट्रान्सफॉर्मर मागितलं तरी इमिजिएट भेटत आहे. याउपर आज माझ्याकडं सलीम आणि आमचे ढोले साहेब हे नेहमीच माझ्याकडे येत असतात. त्यांचं मार्गदर्शन आणि सहकार्य पत्रकारितेच्या ह्याच्यातून मला खूप लाभत असतं. उलटं मला आणखी मोटिवेशन केलेलं आहे. कधी कोणत्या प्रकारचं मला एक मानसिक तर त्रास नाहीच नाही आणि जसं माझं प्रशासन आणखी कसं काय सक्षम होईल याकरता त्यांनी मला नेहमी दोघांनी देखील मला एक प्रोत्साहित केलेलं आहे. या निमित्तानं रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र याचा 14 वर्धापन दिन आहे. याकरता महावितरणतर्फे मी चव्हाण JL.